Hi friends, welcome to my channel. मी पूनम तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याची आणि बटाट्याची रस्सा भाजी. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं 3 कांदे घेतले. त्या कांद्यांना मी अशा प्रकारे काप करून घेणार आहे, म्हणजे ते आपण जेव्हा भाजायला ठेवू ना ते व्यवस्थित असे भाजले जातील. ही आमची गावाकडची पद्धत आहे. तर आता मी इथं गॅस पेटवला आहे, त्यावर जाळी ठेवली आहे. जाळीवर मी आता हे तिघं कांदे ठेवून घेणार आहे. जोपर्यंत आपले कांदे इथं भाजले जातात तोपर्यंत मी इथं टमाटर आणि अद्रक बारीक चिरून घेणार आहे. त्यामध्ये मी कढीपत्ता पण घेतला आहे. आता या शेंगा घेतल्या आहे. या शेंगा मी कापून अशा त्यांच्या शिरा काढून घेणार आहे वरच्या. आता मी पातेलं ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये शेंगा टाकून घेतल्या आहे. व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. त्यांना मला शिजून घ्यायचे आहेत. अशा परतवून घेतल्या. त्यामध्ये मी आता हळद घालून घेणार थोडी, त्याला व्यवस्थित असं परतवून घेणार आणि आता त्यामध्ये मी पाणी घालून घेणार. आता यांना मी शिजवून घेणार आहे. शेंगा शिजणार तोपर्यंत आपण तिकडे मसाल्याची तयारी करूया. आता मी इकडे मसाल्याची तयारी करते. मी टमॅटो, कढीपत्ता, अद्रक आणि लसूण घेतला आहे. इथं जिरे घेतले, तीळ पण घेतली मी थोडी मसाल्यामध्ये. हे बघा, आपले असे कांदे भाजले जातात जाळीवर. असे काप केले ना तर व्यवस्थित असं कांदा भाजला जातो. तर मी इथं तिघं कांदे घेऊन घेतले. आता मी हा सर्व मसाला मिक्सीच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. बारीक असा वाटून घ्यायचा आहे. काळ्या मसाल्याची भाजी बनवतोय आपण. तर आता हे मी मिक्सीला फिरवून घेणार आहे. तोपर्यंत आपल्या इकडे शेंगा पण शिजल्या आहे, तुम्ही बघू शकता. 70 ते 80% शेंग शिजवायची आपल्याला, अशी पूर्ण शिजवायची नाही आहे. आता मी त्यामध्ये 2 बटाटे घेतले. बटाट्याचे मी काप करून घेणार आहे. बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहे. बटाट्यामुळे भाजीला स्वाद येतो. आता मी इथं कढई घेतली आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतले मी. आता ते बटाटे मी या कढईमध्ये घालून घेणार. फ्राय करायचे मला बटाटे. त्यांना पण आपण 70 ते 80% शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित असे परतून त्यांना शिजवून घ्यायचे आपल्याला.
गोल्डन ब्राऊन होता तोपर्यंत. हे बघा कसे गोल्डन ब्राऊन झालेले आहे आपले बटाटे. आता आपण ते काढून घेणार आहोत. आपण बटाटे काढून घेतले आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये मसाला परतवून घेणार आहोत. आपण जो मसाला बारीक केला आहे ना आता चालू, तो मसाला आपण त्यात टाकून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही ना तोपर्यंत मसाला परतवून घ्यायचा आहे. आपला मसाला असा व्यवस्थित आता शिजतोय. त्यात मी मीठ घालून घेते. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता त्यात मी मसाले घालून घेणार आहे. इथं मी गरम मसाला घेतला आहे, तिखट घेतला आहे 1 चम्मच, धनेपूड घेतली आहे आणि थोडा चिकन मसाला घेतला आहे. आता मी सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता त्यात मी पाणी घालून घेते. थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला, मसाला शिजेल एवढं. आता आपण ते शिजलेल्या शेंगा टाकून घेणार आहोत मसाल्यामध्येच. सर्व शेंगा त्यात टाकून घ्यायच्या आहे. त्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भाजी अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपण आता बटाटे घालून घेणार आहोत. आता व्यवस्थित भाजीला हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे आपण शेंगा उकळलेलं पाणी होतं ना तेच घालायचं आहे. त्यानंतर मी थोडी कस्तुरी मेथी टाकून घेतली आहे. कस्तुरी मेथीने भाजीला स्वाद छान येतो. आता आपली भाजी बघू शकता तुम्ही शिजलेली आहे व्यवस्थित, असं भाजीला तेल पण आलं आहे. आता आपली भाजी रेडी आहे. मी भाजी एका पातेल्यामध्ये काढून घेतली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ते मला नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कमेंटमध्ये तुमच्या काही मतं असतील ते मला सांगा की मी कुठे चुकले, काय केलं, हे पण तुम्ही मला कळवू शकतात. तर माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुमचे खूप खूप धन्यवाद.